नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. आश्वासनांची अतिवृष्टी, थापांचा महापूर. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावरून Udhav Thackeray यांची खोचक प्रतिक्रिया. कर्ज फेडण्यासाठी पैसा नाही, नवीन योजनांसाठी कुठून आणणार? भाजपच्या वाटेवर असलेल्या खडसेंनी सरकारला डिवचलं. पुण्याला उडता पंजाब म्हणू नका, फडणवीसांचं आव्हान. पोर्शे प्रकरणात पोलीस आयुक्तांचं कौतुक. माझं आता वय झालं आहे, फार थोडे दिवस राहिले आहेत, असंच प्रेम राहू द्यात. पुस्तक प्रकाशनात आशाताई भाऊ. कोण हारतो कोण जिंकतो याची चिंता हवी कशाला, Amol Mitkari यांचा काँग्रेसला चिमटा. काँग्रेसच्या आमदाराचा शायरीतून भीमटोला. मुंबई, Navimumbai आणि ठाण्यातील जनतेसाठी आनंदाची बातमी. पेट्रोलवरील कर 26% वरून 25%. लोकसभेत भाजपने 100 जागा ओरबाडल्या, राऊतांचा गंभीर आरोप. आयोगाच्या कारभारावरही ठेवलं बोट. विधान परिषदेसाठी भाजपकडून 10 नावं केंद्राकडे, आघाडीवर महिला नेत्यांची नावं. आजच्या अर्थसंकल्पनात फक्त घोषणांचा पाऊस. अर्थसंकल्पनावरून Nana Patole ंची सरकारवर टीका. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.